नमस्कार, शुभ सकाळ मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर सकाळ झालेली आहे, अजून ऊन नाही आलेलं आहे, आता थोडं थोडं धुकं जातंय आणि चाललोय नेहमीप्रमाणे सकाळ सकाळी. ऊन अजून इकडे आले, फक्त आमच्याकडे आलंय नाही. सूर्यप्रकाश, सकाळचा कोवळा सूर्यप्रकाश. पक्षी अजून ओरडतायत, कोंबडा इकडं, पक्ष्यांचा किलबिलाट बॅकग्राऊंडला ऐकायला येत असेल कदाचित. झाड केवढं मोठं झालं बघा, इथं हातानं पहिली फुलं काढायची, इथं छोटं होतं आणि आता लय मोठं झालं. आवाक्याच्या बाहेर गेलं ते तोडायला लागेल. जास्वंदीची फुलं बघा किती गोड दिसत आहेत, फुलले आहेत ती आता. हे बघा, अबोलीची फुलं ही पिवळी आहेत, आमच्या इथं लाल आहे, इथे ही पिवळी आहेत. पिवळ्या प्रकारची फुलं तुम्ही बघितलात का? हे बघा, अशा प्रकारची अबोली तुम्ही बघितलात का कधी? कमेंट करून सांगा, तुमच्याकडे पण असेल. कुठे गेला होतास? गेला कुठे होता सकाळ सकाळी? कचरा टाकायला? होय काय ऐकत नाही? थंडी लागते काय? थंडी आहे काय थंडी? होय काय? हो चला, चालेल. लाल झालाय आमचा रोड एकदम, काम चालू आहे. आज नाही, आता डायरेक्ट उद्या सकाळी. तर संध्याकाळी डायरेक्ट सुरुवात केलेली आहे व्लॉगची, आणि सकाळी सुरुवात केली होती आणि डायरेक्ट संध्याकाळी, दिवसभर शूट करायला नाही म्हटला. तर आत्ता निघालो आपण भजनासाठी. संध्याकाळ झालेली आहे. इकडे कोंबडी आहे तुमची ना कोंबडी?
नाही रे बाबा, बोलले पाटीना.
मग कोणची? हां, घरी नाही यायची सगळी तिन्ही पण.
काय गोड तिची असली चांगलं वाटतं तिथे नाही काय.
दोन कोंबड्या आहेत, एक कोंबडा आहे. इकडची मम्मी इकडं हे काढते काय,
तू हिर काढला तर दाखवायला.
हिर काढते. मग हे बघा, झाडूसाठी अशी, झाडूसाठी झाडू तयार करायला गेलं कुठे काका, गेलं कुठे?
हम्म. खाली गेलं तर वरती गेलं काय माहिती.
चला आता निघायचं आपल्याला भजनासाठी. चल ये बाबा,
काय काय करतो आता राबत राहिला.
पकवाज घेतला नाही तिनं आज. हा काय बंद कशाला कर, बंद कर.
म्हणजे
किती वाजता आलास
काय ना त्या मॅडमला व्यवस्थित सांगितलं बाई ना.
हा नाही सांगायचं आहे का मॅडम घरात नाही, कशा ड्युटीवर गेले,
सांगितलंच नाही? होय काय?
काय माहिती कुठे गेले.
तर मम्मीला सांगून यायला लागतंय सगळं. इकडं चाललाय तिकडं चाललाय.
कोण नाही यार.
चला आता निघालेलं आहे संध्याकाळी आम्ही. ही सकाळची मग मला ती बघा कशी दिसते भारी. निघायचं आहे आता चाकादेवीतून. चाकादेवीतून आज आपल्याला भजनाला जायचं आहे चाफे एम एस सी बी ऑफिसमध्ये. तर महावितरण कार्यालयामध्ये जायचं आहे, त्या ठिकाणी भजन करायचं आहे. सत्यनारायण महापूजा आहे, वर्धापन दिन असतो त्या कार्यालयाचा काय माहीत नाही. तर दरवर्षी आपण भजनासाठी असतो, नऊ जानेवारीलाच भजन असतं हे. तर निघालो आहे आपण चाफे एम एस सी बीमध्ये. इथून जाकादेवीपर्यंतचा प्रवास आहे, तिथे सगळे एकत्र येऊन कसे कोणत्या गाडीने जायचं आहे, टेम्पो आहे की इको आहे, फोर व्हीलर, ते समजेलच. तर निघालेलं आहे आम्ही आता दोघं इकडून. चला जाकादेवीमध्ये जाऊया. आलेलं आहे आता, प्रॅक्टिस चालू आहे जोरदार. ती काढाक वा पेटवा. आहा बुवा ऐकत नाही, डबल वर पेटवणार आज. रूप पाहता लोचनी लोचनी, रूप पाहता लोचनी लोचनी, रूप पाहता लोचनी लोचनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी. तो हा विठ्ठल वर, तो हा माधव बरवा, बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा बरवा. वा, आम्हाला आता बसायला जागा द्या. पेटी ठेवायच्या आतमध्ये. चला
किती पुरे.
वरती जा, डायरेक्ट जाऊ दे जाऊ दे. हा हाय का आज इको आहे, आपल्याला इको घेऊन जायचं आहे. पारधी माऊली मुंबईमध्ये गेलेले आहेत. आजचे वाजपे आपले हे दोन, तर ते मुंबईमध्ये गेल्या कारणाने भजनाला नाहीत आजच्या, आणि त्यांची गाडी घेऊन आपण आज जाणार आहोत भजनाला. आता साहित्य गाडीमध्ये लोड करतोय सगळं. आम्ही किती चौघजण इथून निघणार आहोत, त्यामुळे काय टेन्शन नाही, डायरेक्ट जाऊ आम्ही. पाठी स्टँड बिणी छोटी सामान सगळं पाठी पाठी ठेवायचं आहे. येऊ दे येऊ दे, चलो. मिक्सर इथं गॅपमध्ये बसवलेलं आहे आम्ही. ओके आहे.
काय इंटरव्ह्यू ठेवायचा मग.
समोर संध्याकाळचं वातावरण, आकाश वगैरे कसं दिसतंय बघा. आणि सामान सेटअप चालू आहे आमचं, सगळं साहित्य सेटअप करणं. निघायचं थोडंच वेळामध्ये. गलती वगैरे इकडे वरती. आत्ता जाकादी जगदीश माऊलींच्या रूमच्या इथे आलेलं आहे आम्ही. आणि इकडे कवाल तोडलेलं आहे वाटतं, हे सगळं झाडं बिडाची फांद्या तोडलेल्या आहेत, वर तेवढाच ठेवलेला आहे. कवाल तोडलेला आहे भाजी भाजावरसाठी. निघालेलं आता प्रणव मावळे आलेले तिकडे. चला, टायमिंग झालेलं आहे, दहा मिनिटं आम्हाला इथून रनिंग आहे आणि सातला टच व्हायचं तिथे, बरोबर होतोय आम्ही इथून. हे गाड्या बघून क्रॉस करा व्यवस्थित. चला चला निघालोय आता आम्ही. गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की. खाण्यापिण्याची सोय तिकडे असेल कदाचित.
बाबा काय खाल्लंय नाही मी.
चला निघा. हा आम्ही तरी काय खाल्लेलं आहे. उपाशी पोटीच भजन करायला मजा येते. पोहोचलोय आम्ही इथे आणि लाइटिंग इथूनच दिसायला लागले. इथे चाफ्यामध्ये एम एस सी बी कार्यालयामध्ये सांगितल्याप्रमाणे लाईट दिसत आहेत. भारी डेकोरेशन म्हणजे चांगलं असतं, कार्यक्रम दणक्यात असतो इथे दरवर्षीच. आमचं भजन असतंच. बघा लाईट कशा दिसत आहेत बघा, झिगझॅग डायरेक्ट आत दारात आतमध्ये कशा पता बिता का वरती लागलेले आहेत बघा. नऊ जानेवारीला कार्यक्रम असतो सत्यनारायणाची महापूजा.
मधनी गरेचा रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजणी. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजणी.
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजणी. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजणी.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा,
तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा,
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा. आ आ आ तव चरणाचे दर्शन आता, तव चरणाचे दर्शन आता मला कधी घडणार, स्वामी कृपा कधी करणार, स्वामी कृपा कधी करणार, स्वामी कृपा कधी करणार.
तव चरणाचे दर्शन आता, तव चरणाचे दर्शन आता मला कधी घडणार, स्वामी कृपा कधी करणार, स्वामी कृपा कधी करणार, स्वामी कृपा कधी करणार.
तर आता आमचं भजन झालेलं आहे आणि सगळे आता आवराआवर चालू आहे.
सत्यनारायणाची महापूजा या ठिकाणी आहे.
भारी बांधले, छान आहे. जेवायला बसलेलं आहे आता, महाप्रसाद आहे. तर मसाले भात, त्याचबरोबर जिलेबी, लाडू, लोणचं, मठ्ठा आणि पाणी. तर जेवूया सगळे. आम्ही बसलेलो आहे एम एस सी बी ऑफिसचे सगळे ऑफिसर आहे त्या साईडला, त्याकडे आम्ही असं जेवायला बसलो आहे. या सगळ्यांनी जेवायला चला आक्रमण. या सर्वांनी जेवायला. एम एस सी बीच्या पाठच्या बाजूला आहे बघा पूर्ण स्ट्रक्चर बघा कसं आहे. इथून वीज निर्मिती पुरवली जाते सगळीकडं. हे कसं आहे, हे कळझोंडीचा हा पोल आहे, कळझोंडी इथून ही नेवरी आहे इकडं. सगळ्या गावांना इथून वीज निर्मिती केली जाते ह्या साईडच्या सगळे. बघा कसं आहे बघा इकडे आतमध्ये आवाज कसला येतो या डीपीचा, तुम्हाला येतो का माहीत नाही कॅमेऱ्यामध्ये, पण जबरदस्त आवाज येतोय. आणि मित्रांनो आज भजन झालेलं आहे संपन्न या ऑफिसमध्ये, खूप मजा आली खरं तर, भारी वाटलं. तर आजचा ब्लॉग इथेच थांबवूया. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन यूट्यूब चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.